nagpurच्या कामठी रोडवरील उप्पलवाडी परिसरातील बालाजी आईस फॅक्टरीमध्ये शनिवारी स्फोट झाला होता. यात एकाचा मृत्यू झाला तर 3 जण गंभीररित्या जखमी झाले. या स्फोटामुळे मोठ्या प्रमाणात अमोनियाची गळती झाल्यानं सुमारे 200 मीटरचा परिसर सील करण्यात आला आहे.
उप्पलवाडी येथील कामठी रोडवरील बालाजी आईस फॅक्टरीतील बॉयलर फुटल्यामुळे भीषण स्फोट झाला. ही घटना शनिवारी सायंकाळी 5:15च्या सुमारास घडली. स्फोटानंतर कारखाना आणि परिसरातील अमोनिया वायू पसरला. यामुळे नागरिकांना श्वास घेण्यास त्रास तसंच डोळ्यांची जळजळ होऊ लागली. हा अपघात झाला त्यावेळी कारखान्यात 10 ते 12 कामगार काम करत होते. यामध्ये दुग्गूर सिंग रावत याचा मृत्यू झाला असून श्रावण बघेले, स्किमू सिंग आणि नयन आर्य हे जखमी झाले आहेत. बघेल यांची प्रकृती चिंताजनक आहे. स्फोटामुळे 2 मालवाहू वाहनही काही अंतरावर ढकलल्या गेली. कारखान्याची भिंत कोसळली आहे. तर कारखान्याचे मालक अजय शाहू यांच्या माहितीवरून मनपाच्या सुगतनगर अग्निशमन केंद्रातील अग्निशमन अधिकारी सुनील डोकरे, चंद्रशेखर रणदिवे यांच्या नेतृत्वातील पथक तातडीनं घटनास्थळी पोहोचलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. तर खबरदारीचा उपाय म्हणून 200 मीटरपर्यंतचा परिसर रिकामा करण्यात आला आहे.